नमस्कार, मी ॲडव्होकेट कांचनकन्होजा धोंडीराम खरात. मी आज मान्य प्रांत सचिन ढोले साहेबांना एक निवेदन दिले आहे, ज्या निवेदनाचा विषय आहे महाराष्ट्रासह देशात महिला अत्याचार विरोधी सशक्त कायदा निर्माण करण्याबाबतचा आहे. महाराष्ट्रासह भारतातील अनेक राज्यांमध्ये गेल्या काही अनेक वर्षांपासून महिलांमध्ये भीतीचं, असुरक्षिततेचं वातावरण आपण पाहत आहोत. त्यात गेल्या काही महिन्यांपासून लहान मुलींपासून ते वयस्कर स्त्रियांपर्यंत लैंगिक अत्याचाराच्या घटनांमध्ये वाढ होताना आपल्याला दिसत आहे. त्यात लैंगिक अत्याचार पीडित स्त्रीची एफ आय आर तात्काळ घेणं कायद्यानं गरजेचं असताना देखील काही पोलीस अधिकारी ती घेत नाहीत. जोपर्यंत त्या स्त्रीच्या बाजूनं जन आक्रोश होत नाही किंवा तिला कोणती संघटना किंवा कोणता राजकीय पक्ष सपोर्ट करत नाही तोपर्यंत ती एफ आय आर घेतली जात नाही. असे का होते मला समजत नाही. पोलिसांवर नेमका दबाव कोणाचा आहे? पोलिसांवर दबाव टाकणाऱ्या व्यक्तीवर त्याचप्रमाणे पोलीस दबावात येऊन न्याय नाकारतात, त्यांना सहआरोपी करण्याची तरतूद या कायद्यात करण्यात यावी अशी माझी मागणी आहे, जेणेकरून पुरावे नष्ट केले जाणार जाणार नाहीत आणि त्या त्या स्त्रीचे आणि आरोपीची तात्काळ मेडिकल चेकअप करण्यात यावं, त्यांचा पंचनामा करून त्याची चार्जशीट फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये दाखल करण्यात यावी, जेणेकरून न्यायालयाला न्यायनिवाडा करणं तात्काळ शक्य होईल. त्यासोबत या कायद्याचा दुरुपयोग करून जे कोणी स्त्रिया याचा दुरुपयोग करतील त्यांच्यावर कडक शासन करण्याची तरतूद या कायद्यात करण्यात यावी अशी माझी विनंती आहे. त्याचप्रमाणे देशातील देशात व महाराष्ट्रात विशेष अधिवेशने बोलवून हा कडक कायदा पारित करावा, जेणेकरून न्याय हा सर्वांसाठी, गरीब श्रीमंत सर्वांसाठी समान राहील व अन्याय पीडितेला न्याय मिळेल, हीच माझी विनंती आहे. धन्यवाद.